ग्रामीण भागातील एसटी वाहतूक व्यवस्था ढासळली, अपुरा कर्मचारी वर्ग, आर्थिक तूट आणि प्रवाशांचा प्रचंड संताप. माणगाव तालुका रायगड जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण. तालुक्यातील शेकडो खेड्यांचा जगण्याचा प्रमुख आधार असलेली एस टी बस सेवा आज गंभीर संकटातून जात आहे. चालक वाहकांची मोठ्या प्रमाणात रिक्त पदे, डेपोचे वाढते आर्थिक नुकसान आणि त्यातून निर्माण झालेला प्रवाशांचा संताप या सर्वांचा परिणाम म्हणून ग्रामीण जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. निजामपूरसह घरोशीवाडी, करंबेळी, भाले, गांगवली, भिरा, पाटणूस, भागाड, कांदळगाव आदी दुर्गम भागातील नागरिकांची हालचाल फक्त एस टीवर अवलंबून आहे. मात्र काही महिन्यांपासून सुरू असलेल्या कर्मचारी तुटवड्यामुळे अनेक गाड्या रद्द केल्या जात आहेत. पहाटे बाजारात जाणाऱ्या शेतकऱ्यांपासून ते विद्यार्थी, कामगार, आजारी लोक सर्वांनाच प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. दीर्घकाळ प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, संघटक बाबूशेठ खानविलकर तसेच ग्रामीण भागातील ग्रामस्थांचा मोठा जमाव माणगाव एस टी आगारात धडकला. आगार व्यवस्थापक छाया कोळी यांना परिस्थितीची गंभीरता समजावून सांगताना ग्रामस्थांच्या भावना अक्षरशः ओसंडून वाहत होत्या. तक्रारी दिल्या, निवेदने दिली, पण काहीच बदलले नाही. ग्रामस्थांचा आक्रोश बैठकीत जोरदारपणे घुमला. नेत्यांच्या पाठपुराव्यानंतर आगार व्यवस्थापनाने सुरुवातीला दहा कर्मचारी तात्काळ हजर करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर टप्प्याटप्प्याने भरती प्रक्रिया वेगाने सुरू करून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याची हमी देण्यात आली. सध्या माणगाव आगारात एकशे पाच कर्मचारी कार्यरत असून आणखी त्रेपन्न कर्मचाऱ्यांची तातडीची गरज आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे कार्यरत कर्मचाऱ्यांवर प्रचंड मानसिक ताण निर्माण झाला आहे आणि आगाराला मोठे आर्थिक नुकसान होत आहे. ग्रामीण जनता रोजच्या रोज होरपळत असताना निष्क्रियतेचा अधिक कालावधी सहन केला जाणार नाही, असा इशारा नेत्यांनी दिला. निजामपूर माणगाव परिसरातील वाहतूक व्यवस्था तात्काळ सुरळीत न झाल्यास उग्र आंदोलन उभारावे लागेल, असा ठाम इशारा ॲडव्होकेट राजीव साबळे आणि बाबूशेठ खानविलकर यांनी दिला. एस टी ही फक्त सोयीची नव्हे, तर जीवितवाहिनी आहे. या वाहतुकीची घडी बसल्याशिवाय ग्रामीण भागाचा शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक प्रवास थांबलेला आहे. आता व्यवस्थापनाने दिलेल्या आश्वासनांना गती मिळते का, ग्रामीण जनतेला दिलासा मिळतो का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.